माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
हॉटेल असेल, काही ठिकाणं असतील, काही शाळेच्या आजूबाजूच्या टपऱ्या असतील, काही दुकानं असतील, हे सगळी जेसीबी, पोकलेन, बुलडोझर लावून मुळासकट तोडून टाका. आणि त्याचबरोबर हे ड्रग्ज विकणारे मग पेडलर असतील, यांच्या पाळे मुळापर्यंत जाऊन यांची पाळंमुळं खोदून टाका, कारण हे आपल्या तरुण पिढीचं आयुष्य बर्बाद करतायत. आज पाहिलं तर एक तरुण पिढी या नशाबाजीमध्ये पूर्ण त्यांचं जीवन उद्ध्वस्त होतंय. त्यांच्या आई वडिलांचं एवढं आपल्या मुलाच्या बद्दल एवढी त्यांना चिंता आहे की याचं भविष्यात काय होणार. ती सर्व मुलं जी आहेत आम्हाला देखील आमच्या मुलांप्रमाणे आहेत. आणि म्हणून मी पुणे आयुक्तांना एकदम कडक निर्णय घेण्याचे आणि कडक कारवाईचे आदेश दिलेले आहेत. त्याप्रमाणे मला वाटतं पुणे, मी त्यांना सांगितलं पुणे हे कोयता गँग मुक्त आणि ड्रग फ्री मुक्त करा.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.